तर नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहोत निसर्गाने वेढलेल्या एका सुंदर अशा ठिकाणी. पुण्यातच असलेले हे ठिकाण डोळ्याचे पारणे फेडणारे आहे. एका तलावात मस्त बोटिंग करत तुम्ही पाण्यात शांतपणे पुढे सरकतात. आसपास पक्ष्यांचा गोड आवाज ऐकून मन तृप्त होतं. तर हे सुंदर ठिकाण कोणतं आहे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. बोटिंग करून झाल्यावर तुम्ही पूर्ण एरिया फिरू शकता. हवेत ताजेपणा आणि निसर्गाची मोहकता बघत आम्ही पुढे निघालो. तर मंडळी, हा माझा पहिला व्लॉग आहे. तर व्लॉग आपल्याला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. सूर्य अंधाराच्या आकाशात हळूहळू लुप्त होत आहे आणि त्याच्या लाल रंगाच्या आभा पाण्यात परावर्तित होऊन एक अप्रतिम दृश्य तयार होत आहे. सूर्य जसा पुढे सरकत होता तसेच आम्ही सुद्धा पुढे निघालो. आणि इथे हे बदक आपली पोट भरत आहे. त्यांना बघून असं वाटतं की जणू हे एक छोटे सुंदर संसारात हरवलेले होते, जेथे फक्त पाणी, वारा आणि त्यांची किलबिलाट होती. आमचं निवांत बघून झाल्यानंतर लोक मात्र येथे गर्दी खूपच करत होते. थोडा वेळ निवांत बसलो आणि सूर्यास्तानंतर संध्याकाळचे जादुई वातावरण आणखी गडद होत होते, कारण साडेसात नंतर नाईट वॉटर फाउंटन सुरू झालं. त्यात पाण्याची झरणं आणि रंगाचे दिवे एक साथ चमकताना दिसतात. हा अनुभव ताजेतवान करणार आहे. शांती आणि निसर्गाचा मिलाप असलेल्या या ठिकाणाचं नाव आहे bird valley, जे की पिंपरी चिंचवडमध्ये आहे. तर आजचा दिवस इथेच संपलेला आहे. आता निघालोय घराकडे. तर आजचा हा व्लॉग कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. तर भेटूया नवीन व्लॉगमध्ये.